सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई, स्वामी माऊलींची एवढी फ्रेश फुलं तू कशी काय स्टोअर करते किंवा रोजच्या रोज ताजी फुलं एवढी कुठून आणते? तर कसं आहे की स्वामींना फुलं तर रोज येतातच, कारण आम्ही हार लावला आहे आणि फुलं रोजच्या रोज आम्हाला घरपोच मिळतात. तसंच स्वामींना जे भेटायला येतात, जे स्वामींच्या दर्शनाला येतात, आमच्या जवळचे जे आसपासचे जे स्वामी सेवेकरी आहेत ते स्वामींसाठी भरपूर अशी फुलं घेऊन येतात. कारण आमचे नातेवाईक, जे आमचे काही रिलेटिव्ह आहेत, काही आमचा फ्रेंड सर्कल वर्ग आहे, म्हणजे खूप अशी स्वामी सेवेतून जोडलेले लाख मोलाची माझी माणसं आहेत. तसंच माझ्या मैत्रीमधून किंवा माझा बोलका स्वभाव आहे प्रत्येकाशी, त्यामुळं माझी ओळख सगळ्यांशी लवकर होते, त्यामुळं त्यांच्याशी सुद्धा एक प्रकारचं नातं तयार होतं. आणि ते सुद्धा घरी येताना स्वामींना हार, स्वामींना फुलं, स्वामींना बेसन लाडू, स्वामींना मिठाई असं काही ना काहीतरी घेऊन येतच असतात. प्रत्येकासोबतच व्हिडिओ करणं शक्य होत नाही, कारण मी पण माझ्या कामामध्ये असते किंवा त्यांना असं सोशल मीडियावरती आपण दिसावं अशी इच्छा नसते किंवा नाही आवडत. प्रत्येकाचा हा वैयक्तिक प्रश्न असतो. तर बघा, माऊलींची जी फुलं आहेत ती मी अशा प्लास्टिकच्या डबे मी दोन केलेले आहेत, मोठे आहेत, त्याच्यामध्ये एक एक किलो फुलं बरोबर बसतात. तसंच खूप छान असे हे डबे आहेत, टप्परवेअरचे डबेसुद्धा मिळतात मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा फुलं फ्रेश आणि चांगली राहतात. तसंच हा मार्केटमधून मी एक दोन टिफिन खरेदी केलेले आहेत असे डबे, त्याच्यामध्ये बघा स्वामींची फुलं अशी फ्रेश राहतात आणि चार पाच दिवससुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवले तरीसुद्धा खराब होत नाहीत ती फुलं, म्हणजे इतक्या चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये राहतात फुलं. तर मी याच्यामध्ये अशी फुलं ठेवत असते. तर बघा माऊलींनी हार घातलेला आहे, खूप छान असा माऊलींनी बघा हार घातलेला आहे. पुन्हा एकदा माऊलींनी त्यांच्या सेवेकऱ्याची फेवरेट अशी शॉल घातलेली आहे पल्लवीताईंची. त्यांनी स्वामींसाठी पैठणीच्या शॉल बनवून पाठवल्या, त्यामुळे नवीन देवघरामध्ये स्वामींसाठी मी एक दहा पंधरा शॉल बनवून पाठवते. तर त्यांनी बघा एक पंधरा ते वीस शॉल असतील त्यांच्या, अगोदर पण पाठवलेत एक चार पाच, अशी मोठी क्वांटिटी झाली पैठणी शॉलची स्वामींसाठी. तर छान स्वामी दिसत आहेत बघा, किती गोड दिसत आहेत बघा माऊली. स्वामी सगळ्यांना आशीर्वाद द्या. तसंच बऱ्याच ताई विचारतात की ताई चाफ्याची फुलं तुमच्या इथं रोज मिळतात का? तर हो, रोज मिळतात आमच्या इथं चाफ्याची फुलं. ही बघा चाफ्याची सुंदर अशी फुलं आहेत, खूप फ्रेश अशी फुलं आहेत. जो फुलं देतात आमच्या घरी फुलं देणारा दादा आहे आणि काकू, ते स्वामींना त्यांना माहिती आहे की स्वामींसाठी प्रिय हे चाफ्याचं फूल आहे. तर त्यांच्या दुकानातसुद्धा मी स्वामींची मूर्ती दिलेली आहे काकूंना आणि दादाला, कारण ते स्वामी सेवेकरी आहेतच. दादा आहे तो शंकर महाराजांचं खूप करतो, पण त्यांच्या दुकानामध्ये मी एक मूर्ती दिली आहे माझ्याकडून, कारण स्वामी फुलामध्ये बसतात आणि कधीकधी गेलं की स्वामी बघत नाहीत असं काकूंना वाटायचं. अगोदर नवीन जेव्हा काकू स्वामीची मूर्ती दिली तेव्हा वाटायचं स्वामी आमच्याकडे बघत नाहीत, तर आता स्वामी काकूंकडे बघतात. म्हणजे शेवटी भाव महत्त्वाचे असतात आणि सेवा महत्त्वाची. तर बघा हे फूल आपण छानसं सोन्याकडून ठेवू, कारण सोन्या स्वामींना एवढा छान छान हार बनवून घेऊन येतो रोजच्या रोज. स्वामी हे सोन्याचं फूल आहे, चाफ्याचं फूल माऊलींना ठेवलेलं आहे. तसंच ही पितळेची स्वामींची माझी गोंडूशी मूर्ती आहे. खूप स्वामी हसरे दिसतात बघा, तुम्हालाही दिसत असतील. माऊली खूप गोड दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. तसंच माझ्या आई लक्ष्मी, त्याला चांदीचं कमळाचं फूल पण बघा मी वाहिलेलं आहे. हे एक असं गुलाबाचं फूल, कारण आमच्या म आमच्या घरामध्ये फुलाची कमी नाही आहे. कोणी यायचं म्हटलं तर स्वामींसाठी अशी भरपूरशी फुलं आणतात. हे ताईचे स्वामी आहेत, तर जायलाच तयार नाहीत, कारण त्यांना देवघर आवडलं आहे खूप. त्यामुळे बघा स्वामी माऊली इथं बसलेले आहेत. गणपती बाप्पाला आणि लक्ष्मी मातेला लाल फूल व्हायचं आहे, कारण लाल फूल हे सगळं काम आपलं पूर्णत्वास नेत असतं. तर बघा दत्तगुरू अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तसंच बघा माता लक्ष्मींना मी रोज मोत्याची माळ घालते, पण त्या काढूनच ठेवतात. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना पिवळं फूल फार फार प्रिय आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पिवळं झेंडूचं फूल. तसंच धन्वंतरी भगवानांना, कारण धन्वंतरी भगवान हे आयुर्वेदाची देवता आहे, वनस्पतीची देवता आहे आणि त्यांच्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतं. आपलं आरोग्य म्हणजे एका धनापेक्षा कमी नाही आहे, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये धन्वंतरीची पूजा झालीच पाहिजे. तसंच हे बघा आमचे भगवान बालाजी, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा. तसंच ह्या स्वामी माऊलींच्या वटवृक्ष पादुका.
तसंच आपण आपल्या घरी जर बालाजींची मूर सॉरी आपल्या घरी जर श्रीकृष्णाची आपण पूजा करतो, श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा अवतार, त्यांना एक तुळशीपुत्र व्हा पत्र व्हायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि तुळशीपत्र त्यांना व्हायचं. स्वामींचं फूल पडलं खाली पादुकावरलं. स्वामी श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आणि फुल व्हायचं. तसंच बघा हे शिवलिंग आहे, त्याच्यावरती पांढऱ्या कलरचं फूल ठेवायचं. ओम नमः शिवाय. तुम्ही मंत्र म्हणत म्हणत सेवा करा, तुमचा मंत्र उपचार पण होतो आणि छानशी तुमची सेवासुद्धा होते आणि सगळे जप होतात. श्री विष्णवे नमः, श्री विष्णवे नमः. तुळशीपत्र विष्णू भगवानांना व्हायचं आहे. तसंच आई तुळजाभवानी आपल्या कुलदेवीला सुद्धा लाल फूल व्हायचं आहे. असेल तर ठीक आहे, पण चांगलं असतं लाल फूल वाहिलेलं. आई तुळजाभवानी देव्याय नमः, आई तुळजाभवानी देव्याय नमः, आई तुळजाभवानी देव्याय नमः. फुलं खूप असतात बरं का, कधी कधी फुलं नाही का मी मंत्रपुष्पांजली करते, खूप जास्त फुलं असतात ना, मग एखादी स्वामींची स्वा मूर्ती चालली किंवा स्वामी निघाले एका भक्ताकडं तर त्यांना असं मी मंत्रपुष्पांजली करते. तर हे बघा स्वामींचं पाणी प्यायचं अभिषेक पात्र आहे. तसंच बघा हा अष्टलक्ष्मी दीपची पूजा केलेली आहे, बघू शकता किती छान अशी पूजा झालेली आहे. त्यांनासुद्धा एक फुल व्हायचं आहे. तुम्ही त्यांना अलंकरित करू शकता, जसं की सगळे फुलं ठेवून छानपैकी सजवू पण शकता. तसंच श्रीयंत्राला आपण लाल फुल व्हायचं आहे, कमळाचं फुल मिळालं तर उत्तमच. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तसंच गजांत लक्ष्मी लक्ष्मींना पण एक एक फुल व्हायचं आहे, कारण समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे, त्यामुळे त्यांचं महत्त्व खूप आहे आपल्या देवघरामध्ये, कारण प्रत्येक मंदिराच्या बाहेर गजांत लक्ष्मी ही असतातच असतात. त्याच्यानंतर शंख आहे, त्यालासुद्धा एक फुल व्हायचं आहे. हा कलश मला घासायचा आहे. तर बघा ही आजची अशी खूप छान अशी देवपूजा झालेली आहे. माऊली बघा किती गोड दिसत आहेत आणि खूप छान अशी माता लक्ष्मीची सेवा झाली. काल व्हिडिओ बघितलाच की ताईने दुपारचा व्हिडिओ बघितला आणि लक्ष्मी मातेची मूर्ती ऑर्डर केली आणि ताईंच्या घरी लक्ष्मी माता लगेच पोचल्या आणि तो सुद्धा अनुभव सांगेल, अभिषेक स्वतःच्या तोंडाने सांगेल.
की स्वामी सेवेकरी आहे आणि स्वामींची सेवेकरी म्हटलं की आपल्यावरती खूप सगळे प्रेम करतात, कारण आपला मार्ग हा खरा असतो आणि आपण आपल्या गुरुच्या आज्ञेशिवाय काहीच करत नाही. जसं स्वामी सांगतील तसंच आपण वागण्याचा प्रयत्न करू. कधी कोणाचं वाईट करायचं नाही, कधी कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. जो वाईट बोलेल, जो वाईट करेल तो त्याचा धर्म, कारण प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब हा देव करायला बसलेला असतो. त्यामुळे आपलं कर्म हे चांगलं असायला पाहिजे आणि कर्म चांगलं असेल की आपले स्वामी आपल्यासोबत असतात. बघा माऊली किती गोड दिसत आहेत. पल्लवीताईंची शॉल त्यांनी स्वीकार केलेली आहे स्वामी माऊलींनी आणि किती छान अशी स्वामींनी पैठणीची शॉल घातली आहे आणि स्वामी माऊलींचं रूप एकदम छान दिसते. म्हणजे स्वामींना आपण आई मानतो, त्याचप्रमाणे स्वामी आपली सर्वांची काळजी घेतात. स्वामी सर्वांसोबत सदैव असतात. तर बघा हे असा फुलाचा डब्बा आहे माझा, अजून एवढी फुलं राहिलीत बघा, अजून बाकी फ्रीजमध्ये पण भरपूरशी फुलं आहेत. तर आजची पूजा छान अशी झालेली आहे सगळ्या देवी देवतांची आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हीसुद्धा छान पूजा करा, देवाला छान अलंकरित करा, छान छान ताजी ताजी फुलं आणा, कारण आपलं घर हे मंदिर वाटलं पाहिजे आणि आपल्या घरामधलं जर वातावरण मंगलमय असेल तर आपले सगळे कामं एकदम पॉझिटिव्ह आणि चांगले आणि सकारात्मक होत असतात. त्यामुळे तुम्ही छान अशी पूजा करा, छान सगळ्या देवीदेवतांना अभिषेक घाला, त्याच्यानंतर सगळ्या देवीदेवतांना गंध लावा, हळदी कुंकू लावा, तसंच गणपती बाप्पाला लाल फूल वाहा, माता लक्ष्मीला लाल फूल वाहा, तुळजाभवानी मातेला लाल फूल वाहा, कारण लाल फूल हे शुभ असतं आणि सगळी का सगळी जी कामं असतात आपली ती कार्यसिद्धी म्हणजे चांगली होतात आणि सगळी कामं मार्गी लागतात. तसंच तुम्ही लक्ष्मी मातेची जास्तीत जास्त सेवा करा. धनलक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी मातेचं अष्टक आहे ते म्हणा, लक्ष्मी मातेची कोणताही मंत्र तोही म्हणा किंवा लक्ष्मी मातेचं स्तोत्र म्हणा, पण लक्ष्मी मातेची सेवा तुम्ही मनोभावे करा आणि लक्ष्मी मातेसुद्धा कृपाशीर्वाद मिळवा, कारण लक्ष्मी मातेची सेवा ही खूप प्रभावी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तसंच ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं अखंड नामस्मरण होतं किंवा अखंड सेवा होते त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य सदैव राहतं. कोणाचा व्यवसाय किती चालतो, कोणाचा व्यवसाय किती वाढतो, कोणाचं प्रमोशन किती होतं, कोणाची किती तरक्की होते हे त्याच्या कर्मावरती आणि त्याच्या गुरुच्या सेवेच्या फळावरती डिपेंड असतं. त्यामुळे बघा जर एखादी व्यक्ती खूप देवाची सेवा करतोय, गुरुशी प्रामाणिक आहे, रोज उठल्यानंतर त्यांच्या त्याच्या आयुष्यामध्ये गुरुशिवाय काहीच नाही, अशा माणसाची प्रगती कधी थांबत नाही. आणि जो व्यक्ती बघा आठ नऊ वाजता उठतो सकाळी किंवा बिना आंघोळीचंच जेवण ग्रहण करतो, बिना आंघोळीच्या सगळ्या गोष्टी करतो आणि गुरुच्या सेवेच्या अगोदर आपल्या पोटपाण्याचं बघतो, त्याची प्रगती आयुष्यामध्ये नाही होत.
पैसा जर येत असेल तर त्याला सुख समाधान मिळत नाही किंवा गुरुची साथ नसते. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये बघा, पैशापेक्षा सुख समाधानाला पण फार महत्त्व आहे. कारण आयुष्य हे पैशापेक्षा सुखी समाधानी आणि चांगलं आरोग्य मिळावं म्हणून आपण देवाची पूजा करायची, देवाला प्रार्थना करायची. कारण कसं असतं, प्रत्येकाच्या कर्मानुसार प्रत्येकाला देव फळ देतो, प्रत्येकाची प्रगती होत असते. पण पहिल्यांदा गुरुची सेवा म्हणजे आपण सकाळी लवकर उठतो. लवकर उठलं की अगोदर आपण अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा आपल्या गुरुला नमस्कार किंवा मुजरा करायचा आणि गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुरे देवो महेश्वरा अशी देवाला एक छोटीशी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर देवाला तुम्ही काही जे चहा वगैरे बनवत असाल तो सर्वप्रथम देवाला द्या. देवाचे अभिषेक हो किंवा नाही हो, कारण देव हे कायमच शुद्ध असतात, आपणच शुद्ध नसतो. त्यामुळे देवाला पहिल्यांदा चहा किंवा खडीसाखर ठेवा, दूध ठेवा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं. त्याच्यानंतर तुम्ही देवाचा अभिषेक विधिवत एका तामणामध्ये प्रत्येक देवाचा मंत्रोपचार अभिषेक करा. जसं की श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, आई तुळजाभवानी देव्याय नमः, ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देव्याय नमः असं मंत्र म्हणत म्हणत सगळ्या देवांची सेवा करा. बाळकृष्णाला जेव्हा आपण तामणामध्ये अभिषेकला घेतो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी असं तुम्ही मंत्र म्हणा आणि सेवा करा. आणि श्रीयंत्रावरती सेवा करताना सुद्धा श्रीसूक्त म्हणू शकता किंवा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र किंवा ओम महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, माझा मंत्र खूप प्रभावी आणि तो सिद्ध झालेला आहे. ओम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र खूपदा पठण केल्याने तो सिद्ध झालेला आहे. त्यामुळे मी कोणत्याही कामाला घरातून जाते चांगल्या, तेव्हा मी स्वामींचा मंत्र एक माळी जप करते, किती घाईत असू दे, श्री गुरुदेव दत्तांचा जप करते आणि लक्ष्मी मातेचा जप करते आणि श्री गणेशाय म्हणते आणि लाल फूल पर्समध्ये घेऊन माझ्या चांगल्या कामासाठी मी बाहेर पडते. तसंच तुम्हीसुद्धा प्रत्येकाने असंच करायचं आहे आणि तुम्ही स्वतः अनुभव सांगा, कारण देवाची साथ असावी लागते आणि देव सोबत असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य घडत नाही. कारण तुम्ही तेवढे देवाची सेवा करून किंवा देवाचं तेवढं नामस्मरण अखंड करून घरामधनं बाहेर पडता आणि भगवंताची केलेली साधना कधीच वाया जात नाही. प्रत्येक साधनेचं, प्रत्येक सेवेचं फळ तुम्हाला भगवंत देत असतो. त्यामुळे भगवंतावरती निस्वार्थ विश्वास ठेवा, श्रद्धा डोळस करा. आणि काही कामं होतच नसतील असं पण बऱ्याच ताईंकडून ऐकते की ताई सगळं करून जातो आम्ही तरी काम होत नाही. त्यावेळेस समजायचं की ते आपल्यासाठी योग्य नाही आहे किंवा ते आपल्या गुरुला माहिती आहे की ते माझ्या भक्तासाठी योग्य नाही आहे, त्यामुळे ते काम होत नाही. त्यामुळे वाईट वाटून घेऊ नका. काही कालांतर किंवा काही वेळ जाऊ द्या, त्याच्यापेक्षा काहीतरी तुमच्यासाठी चांगलं तुमच्या गुरुनी काहीतरी चांगलं ठेवलेलं असतं नियोजन करून. त्यामुळे गुरुवरती विश्वास ठेवा. एवढी सेवा करून, एवढे पठण करून, एवढे सगळं मंत्रोपचार करून जर एखाद्या चांगल्या कार्यासाठी तुम्ही बाहेर पडताय तेव्हा ते कार्य होत नाही, अशा वेळेस तुम्ही नाराज होऊ नका आणि गुरुला दोष देऊ नका, कारण त्या गुरुला माहिती आहे आपल्या की माझ्या भक्तासाठी हे योग्य नाही आहे. त्यामुळे आपल्यासाठी जे योग्य असतील तेच आपले गुरु करतात. त्यामुळे गुरुवरती निस्वार्थ विश्वास ठेवा आणि निस्वार्थ मनाने, निस्वार्थ भावाने सेवा करा. तसेच बघा, लक्ष्मीची सेवा बऱ्याच ताई करतायत, चांगले अनुभव येत आहेत. तर बघा, लक्ष्मीची सेवा करताना अजून एक तुम्हाला मी आज सेवा सांगणार आहे. दुपारी किंवा संध्याकाळी व्हिडिओ अपलोड होईलच. मला थोडीफार जास्त सर्दी झाली, कारण थंडीमध्ये स्वामींची मूर्ती द्यायला जातो ना आम्ही रात्री बारा एक वाजता, थोडीशी सर्दी जास्त झाली आहे. मग पण तुम्हाला लवकरच अनुभव किंवा लवकरच चांगला प्रभावी उपाय सांगणार आहे की कस्तुरीचं अत्तरचं महत्त्व खूप आहे. आपल्या तिजोरीमध्ये कस्तुरीचं अत्तर लावून एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे, त्याच्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते. पण जे आपण तिजोरीमध्ये ठेवणार आहे ते प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी बाहेर काढायचं, त्याला अत्तर लावायचं आणि पौर्णिमे दिवशी ते ओपन उघडं ठेवायचे, ते जो काही डब्बा आहे तो, आणि तुम्ही स्वतः मला अनुभव सांगा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि स्वामींची सेवा करा, स्वामींचा अभिषेक करा. तर मला बऱ्याच ताई अशा भेटतात स्वामी सेवेतून की सेवा खूप करतात, पण म्हणतात की ताई काही माहिती की आमचं असं सेवेचा आम्हाला फरक पडत नाही, आम्हाला प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये, पण ज्या काही कामासाठी सेवा करतो ते काम होत नाही. पण स्वार्थापोटी सेवा करू नका. आणि स्वामींचा नित्य अभिषेक ज्या घरामध्ये होतो ते तुम्ही तीर्थ आपल्या घरामध्ये पूर्ण शिंपडायचं आहे. त्या तीर्थामध्ये पण खूप मोठी ताकद असते. तसंच तुम्ही जे अभिषेक केलेलं तीर्थ असतं ते तुम्ही चांगल्या कामासाठी जर घरातून बाहेर पडता त्यावेळेस ते तीर्थ तुम्ही घेऊन घरातून बाहेर पडा, कारण तुमचं काम बघा यशस्वी पण होतं आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. त्या तीर्थामध्ये खूप मोठी ताकद आहे स्वामींच्या. तर असं तुम्ही तीर्थ आहे जे स्वामींचा अभिषेक आपण करतो नित्य, ते तीर्थ घेऊनच घरामधून बाहेर पडायचं आहे. एखाद्या बाटलीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये. आपण जर एखाद्या प्रवासासाठी जातो, बऱ्याच ताईंचं मी असं ऐकते की ताई आम्हाला प्रवास करताना खूप भीती वाटते अपघाताची, आणि आम्हाला असं प्रवास करताना नाही का आमच्या हातपायसुद्धा कापतात, असं म्हणजे बऱ्याच ताईंचं असं होतं. का होतं माहीत नाही, पण तुम्ही एक पॉझिटिव्हिटी सोबत घेऊन घरातून बाहेर पडा. स्वामींचं एखादं स्वामींच्या चरणाशी जे फुलं असतं, जसं की मी असं चाफ्याचं फूल ठेवते किंवा असं स्वामींच्या समोर कोणतं ना कोणतं तुम्ही फूल ठेवता, त्याच्यावर तुम्ही जप वगैरे करत असता, तर स्वामींचं एक फूल घ्यायचं आणि घरातून बाहेर पडायचं आपल्या खिशामध्ये, आपल्या पर्समध्ये, घाबरायचं नाही. आणि महामृत्युंजय मंत्राचं पठण कंटिन्यू चालू ठेवायचं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योमोक्षी यमामृता, असा स्वामींचा जो आपला आपला महादेवांचा मंत्र आहे तो संरक्षण करतो, तो म्हणायचा आणि स्वामींचा सुद्धा जप म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही कोणताही जप म्हणू शकता आणि जप करायचा. तुमचा कंटिन्यू जर प्रवास असेल तर प्रवासामध्ये तुम्ही सतत नामस्मरण किंवा सतत आपल्या देवाला देवाची आराधना करायची आहे. तुम्हाला कोणती भीती वाटणार नाही आणि तुमचा प्रवास हा खूप सुखमय आणि छान होईल आणि तुमचं संरक्षण स्वतः स्वामी समर्थ माऊली करतील. तर बघा, कोणतीही गोष्ट जर स्वामींचे सेवेकरी असाल तर कधी घाबरू नका. आणि मला प्रत्येकाला एकच गोष्ट सांगायची असते पुन्हा पुन्हा की आपण जन्माला येतो तेव्हा आपला जन्म मृत्यू ठरलेला असतो, त्यामुळे विनाकारण कोणत्याही गोष्टीचा तुम्ही लोड घेऊ नका, कारण वेळेच्या अगोदर आणि वेळेच्या नंतर कोणाला काहीच मिळत नाही. आपण जन्माला आलोय तर एक ना एक दिवस जाणार आहे, पण चांगलं कर्म करू आणि आपल्या भगवंतावरती आपण विश्वास ठेवू आणि भगवंताची निस्वार्थ सेवा करू. स्वामी सदैव आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत आणि स्वामी आहेत. जर स्वामींचं सेवेकरी आपण आहोत तर कोणत्याही संकटाला घाबरू नका, डगमगू नका आणि प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक तुम्ही कोणतीही गोष्ट कराल त्याच्यामध्ये स्वामींचं स्मरण करा, स्वामींना आठवा. स्वामी माऊली तुम्हाला नक्की साथ देतील आणि स्वामींची सेवेकरी आहे हे आपलं खूप मोठं भाग्य आहे आपलं. आणि स्वामी सेवेतून सगळ्यांच्या आयुष्याचं सोनं झाले, तसंच तुमच्यासुद्धा आयुष्याचं माऊली सोनं करतील. आणि माऊलींवरती विश्वास ठेवा. आणि जे काही सेवेकरी दुःखी पीडित आहे, ज्यांना खूप त्रास आहे, ज्यांना खूप शारीरिक व्याधी आहेत किंवा खूप संकटाचा सामना करावा लागतोय, त्यांना आपल्या माऊलींचा मार्ग सांगा. कारण स्वामी समर्थ माऊलींची सेवा ही डोळस आहे आणि स्वामींची जो सेवा करतो मनोभावे त्याला अनुभव आणि स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. हा माझा अनुभव आहे, बऱ्याच ताईंचा अनुभव आहे. कारण स्वामींच्या सेवेतून जे सुख मिळतं ते तुम्हाला कोणत्याही गोष्टीतून मिळणार नाही. कारण स्वामी माऊलींची जो भक्ती मनोभावे करतो त्याच्या पाठीशी स्वामी सदैव सावलीसारखे असतात. स्वामी सेवेचं फळ त्याला एक ना एक दिवस नक्की मिळतं. कधीकधी खूप सेवा करून जर वेळ लागत असेल तर अशा वेळी असं समजायचं की आपण मागच्या जन्मी खूप मोठा कर्मभोग केलेला आहे, त्यामुळे वेळ लागतोय आपल्या सेवेचं फळ मिळायला. कारण स्वामींनासुद्धा आपला कर्मभोग कमी करण्यासाठी किंवा तो नाहीसा करण्यासाठी खूप यातना, खूप कष्ट, खूप त्रास आहे. कारण आपण काय करतो, आपण इतकं काही वाईट वागतो की माऊलींनासुद्धा काहीच करता येत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा स्वामींची निस्वार्थ सेवा करा, सेवेकरी घडवा, सेवेकरी बना आणि माऊलींवरती विश्वास ठेवा. तर खूप छान अशी स्वामींची सेवा आहे. तुम्हीसुद्धा स्वामींची भक्ती डोळस करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीच असतील की आम्ही खूप सेवा करतो पण ताई त्रास खूप होतो, स्वामी बघतात की नाही. स्वामी प्रत्येक क्षणी सगळ्यांना बघत असतात. प्रत्येक क्षणी स्वामींची नजर तुमच्यावरती असते. तुम्ही काय करता ह्याच्यावर सुद्धा स्वामींची नजर असते. पण स्वामी म्हणतात की माझी सेवा करतोय, मी तुझा कर्मदोष कमी करण्याचा प्रयत्न करतो, पण तुझ्याकडून दिवसांदिवस काहीतरी एखादं पाप असं घडतं की तुला मला एखादं फळ द्यायचं असतं पण ते द्यायचं राहून जातं. कारण तुला खूप काही मला द्यायची इच्छा असते, पण तुझा कर्मभोग आहे तो संपतच नाही आहे. कारण मागचा कर्म तुझा कमी करण्यासाठी मला खूप वेळ लागला आणि कुठेतरी तुला फळ देण्याची माझी इच्छा किंवा फळ देण्याची वेळ आली तेव्हासुद्धा तुझ्या हातून एखादा वाईट कर्म घडला तर मग कसं काय बरं स्वामी तुम्हाला फळ देतील. त्यामुळे स्वामींची सेवा करत असाल तर ह्या गोष्टींची काळजी घ्या की आपल्याकडून कधी वाईट कर्म घडू नये, आपल्याकडून कधी कोणासाठी वाईट शब्द बोलू नये किंवा आपल्याकडून एखाद्याचं मन दुखवल असं वागू नये. एखादी व्यक्ती चुकीचं आहे, आपल्याला दिसतंय, माहिती आहे, तर आपल्या माऊलीला सांगा, माऊलीवरती सोडा. माऊली बघायला बसलेले आहेत, माऊलीला सगळं दिसतं आणि माऊली सगळं बघत असतात. कारण स्वामींची डोळे नेहमी उघडे असतात, कारण देवाचा C C T V camera मी नेहमी सांगते आपल्यावरती सदैव असतो. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हीसुद्धा स्वामी माऊलींची सेवा करा आणि स्वामी माऊलींच्या सेवेचा तुम्हीसुद्धा छानसा प्रसाद घ्या. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी असतील. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आता आमच्या मावशी आलेल्या आहेत बघा, स्वामी कृपेने मावशीसुद्धा भेटल्या, कारण तुम्हाला माहिती आहे की कामाचा खूप लोड आहे. आई महालक्ष्मींना फुल वाहू. ओम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम महालक्ष्मी देव्याय नमः. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची छान सेवा करा, स्वामींची सेवेकरी घडवा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा.